नमस्कार, मी सुवर्णा. एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. पहा, आज आपण नवरीची पैठणी साडी आहे आणि एंगेजमेंट आहे, जे साखरपुडा आहे, त्यासाठी साडीला गोंडे कसे करून घेतले ते पाहूया आपण. खूप सुंदर असे गोंडे झालेले आहेत. काठाचा कलर गोल्डन कलर आणि साडीचा कलर असे दोन कलरचे मी गोंडे केलेले आहेत. खूप सुंदर असे झालेले आहेत. चला तर आपण वेळ न करता ते कसे केले ते पाहूयात. हे पहा, ह्याचे गोंडे तयार करण्यासाठी मी 2-2 इंचावर अशी निशाणी करून घेतली. पूर्ण साडीच्या पदराला अशा 2-2 इंचावर निशाणी केलेली आहे. आणि आपण ह्याला कसे गोंडे वापरायचे आणि कसे गोंडे तयार करून वापरले का रेडीमेड वापरले तेही सांगते. मी आधीच्या व्हिडिओमध्ये, मी याच्या आधी 2-3 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत गोंडे बनवण्यासाठी, तर त्याला मी हाताने तयार केले होते गोंडे. ते गोंडे कसे करायचे याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर मी ह्या साडीला मला अर्जंट होते म्हणून ह्या साडीला मी रेडीमेड गोंडे आणलेले आहेत, कारण सणाचा टाईम आहे आणि साडी तर अर्जंट द्यायची आहे म्हणून मी तयारच गोंडे घेऊन आलेली आहे. तर पहा, ते तयार गोंडे कसे लावायचे हे पाहूयात. त्यासाठी मी सुईत 2 पदरी दोरा ओवून घेतला, दुहेरी एक गाठ मारून घेतली आणि जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे साडीला आधी सुई दोऱ्याने एक टाका मारून घ्यायचा आणि ह्या गोंड्याला वरच्या साईडला एक गोल्डन कलरची दोरी असते, ती दोरी काढून घ्यायची. हे पाशी ह्या पद्धतीने काढून घेतलेली आहे, म्हणजे गोंडा जो आहे तो मऊ होतो. आणि ह्या पद्धतीने पूर्ण साडीला हा जो गोंडा जो आहे तो टाचून घ्यायचा, म्हणजे पॅक करायचा. जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे असा पॅक करून घेऊया. 3-4 टाके मारायचे, म्हणजे गोंडा जो आहे तो व्यवस्थित पॅक होतो. हे पहा, आता गोंडा पॅक झाल्यानंतर हे पहा, तिन्ही चारही साईडने असा व्यवस्थित गोंडा पॅक करून घेतला. आता गोंडा पॅक केलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला मणी ओवायचे आहेत. मी मणी लावणार आहे साईडने. आता त्याच्यासाठी मी असे मणी जे आहेत गोल्डन कलरचे मण्याचा वापर केलेला आहे. असे मणी ओवून घेतले, तुमच्या गोंड्याच्या साईजनुसार ओवून घ्यायचे. मी 8 ते 9 मणी ओवून घेतलेले आहेत. असे मणी ओवून घेतल्यानंतर जो गोंड्याचा वरचा भाग असतो त्याला गोलाकार असे टाचून घ्यायचे आणि 2-3 ठिकाणी असे आतल्या साईडने घेऊन बाहेरच्या साईडने असे व्यवस्थित टाचून घ्यायचे, म्हणजे जो गोल राऊंड मण्याचा केलेला असतो तो पॅक होतो, म्हणजे आपले गोंडाही निसटणार नाही आणि मणी निसटणार नाहीत, एकदम व्यवस्थित आणि फिनिशिंगने दिसते. पहा, असे 2-3 ठिकाणी मणी पण मण्याची जी माळ ओवलेली आहे गोल ती टाचून घेतली.
पहा किती सुंदर असा gonda तयार झालेला आहे. आता खालच्या साईडला गाठ मारून आपण दोरा कट करून घेऊयात. पहा खूप सुंदर झालेला आहे. ह्याच पद्धतीने मी सर्व गोंडे लावून घेणार आहे. आता मी एकाच कलरच्या आधी पहिल्यांदा लावून घेते आणि नंतर गोल्डन कलरचा, कारण दोरा मॅचिंगचा वापरला म्हणजे दिसणार नाही, त्यामुळे एकाच कलरच्या आधी लावून घ्यायचे आणि नंतर दुसऱ्या कलरच्या दोऱ्याने लावून घ्यायचे.